फायनली सुट्ट्या पडलेल्या आहेत मुलांना उन्हाळ्याच्या आणि तो दिवस आलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत Mumbai ला. आणि Mumbai ला आल्यानंतर असं कधीच होत नाही आहे की Mumbai ला मी आले आणि मस्त अशी काहीच मला झालं नाही आहे. ज्यावेळेस मी येते त्यावेळेस मी आजारी पडतेच आणि ह्यावेळेसुद्धा असंच झालं. Mumbai ला निघालो आम्ही. एक वाजताची आमची एक वीसची आमची ट्रेन होती. आम्ही गावावरनं डायरेक्टली माझ्या दिराच्या घरी आलो. तिथून साडेबारा वाजता आम्ही स्टेशनला आलो, कारण जवळच आहे. आणि तिथून मग एक वीसची आमची ट्रेन होती. हे आम्हाला सोडायला आलं होते आणि मग ट्रेनमध्ये बसलो आम्ही. <clears throat> दोन वा दोन तारखेला आम्ही Mumbai ला पोहोचलो, कारण आता मुलांना सुट्टी पडलेली आहे. आणि मग ज्यावेळेस सुट्टी पडते त्यावेळेस मी पंधरा दिवस तरी सुट्ट्या घेते. आणि मग आल्या आल्या विचार केला की व्हॉइस ओव्हर करून हा व्हिडिओ अपलोड करावा, पण आले आणि दुसऱ्या दिवशीच मी आजारी पडले. तर बघा इथे आम्ही एल टी डीला उतरलो, चा तीन वाजता उतरलो. ट्रेन पण लेट होती आमची, एक वाजता एक वीसची ट्रेन होती, ती अर्धा तास उशिरा आली. आणि त्यानंतर आम्ही एक तास लेट आम्ही पोच उतरलो स्टेशनला. तर ही आहे माझी धाक सेकंड नंबरची बहीण आणि हिच्याच घरी आम्ही आलेलो आहोत. नेहमी जेव्हा पण मी येते हिच्याच घरी येते. मग ही जॉबला गेली होती आणि आम्ही चार वाजता घरी पोचलो. ही आली सात वाजता आणि <clears throat> पोरांना पाणीपुरी वगैरे घेऊन आली खायला. आणि मग मस्तपैकी मुलांनी पण हं खाल्लं. <coughs> आणि त्यानंतर थोड्या वेळात तिने झेप्टोवरून सँडविच मागवलेले, कारण जेव्हा पण मुलं येतात ना ती खूप काही मुलांना खायला आणते, कारण तिला माहिती आहे की गावाकडे हे सगळ्या गोष्टी खायला मिळत नाही. मग त्यामुळे जेव्हा पण मुलं येतात तर भरपूर काय ती खायला आणते पोरांना. तर आता तिच्या मुली ज्या आहेत ना, ते तुम्ही माझ्या पहिल्याच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, त्या हॉस्टेलला आहे, त्यांना अजून सुट्टी मिळालेली नाही आहे. तर <clears throat> बघा Mumbai ला येऊन आम्ही कसं टाइमपास करतोय घरात, गावाला तरी बरं वाटतं.
बॅकग्राऊंड.
हाँ, नहीं तो क्या.
माझी मम्मी पण वैतागली.
गांव में तो भी जरा बाहर जाके बैठो, थोड़ा इधर घूमे, थोड़ा इधर करो उधर करो, इधर कंटाळा, इसलिए मैं उधर कंटाळा आता रहने के लिए.
हां, कंटाळा आला घरातच घरातच, कुठे बाहेर नाही, काय नाही, चिमणी नाही, पक्षी नाही, पोपट नाही, काय दिसत नाही.
आता ना कब कबूतर उस दिन तो संडे के दिन मैं ना,
<laughs> फक्त फक्त बाहेर त्या गॅलरीमध्ये उभं राहिले की माणसं दिसतात, बाकी ह्या चार भिंतीच्या आतमध्ये.
उस दिन संडे के दिन मैं अकेली थी, तो मैं जाके नीचे बैठी थी सात बजे से आठ बजे तक, साढ़े आठ बजे तक नीचे जाके बैठी थी.
बिचारे गावात खरं लय भारी वाटतं.
जैसे गीता जब लेट पहुंची तो हॉस्टल ट्रेन, उस दिन के बाद तो दिमाग खराब, खाना था
कंटाळा आला आता बसून बसून, फक्त
ए,
घर में,
खातोय झोपतोय, खातोय झोपतोय.
बॅकग्राऊंड जरा बडा कर, बडा कर बॅकग्राऊंड.
मुझे बहुत कंटाळा आता ऐसा.
<laughs>